मी तर म्हणते तुम्हासारख्या माणसासनी बोलायचं तरी काय? हा, तुम्हाला धड वाईट कळना, चांगलं कळना, तुम्हाला कधी कळणार आहे? तुम्ही कोण कोण म्हातारं झालं नाही? तिलाच म्हणताय आता म्हातारी झाली, तिला संसाराची अक्कल नाही. तुम्ही म्हातार झालं नाही का? तुम्हाला कळणार का आता? काय तुम्ही बी बारक्यासारखं करताय. अजून मला म्हणताय ही तर आमची तर लय आगाव आहे म्हणताय, अन गुलू गुलू करती. अव जावं न जावं संग बोलायचं नाही, जाऊ कशाचा पाजाऱ्यांच्या बायांसंग गप्पा माराय, काम धंदा इथं सोडून. काय बोलतो आम्ही? आ शिनामिनाच्या दोघे म्हणल्यावर बोलत असेल, काय चार गप्पा मारत असेल. तिच्या माहेरचं काय, माझ्या माहेरचं काय, बालपणीचं काय, काय तर करून असं आम्ही करमणूक करतो, बोलतो, ते तुम्हाला खटकतंय, गुलू गुलू करते ते म्हणताय. वयस तरी तुम्हाला बोलाय काय वाटलं पाहिजे. ते बोलणार की रागाला येणार, तिचं बरोबर आहे. दिराव एक हाक गाजत नाही, दिराने एक नेलं नाही बूट आणायला गाडीवर, नवऱ्याला ती बोलणार की तुम्ही का नेलं नाही, मग तुम्ही नवरा आहे की, काय चुकीचं बोलली ती तरी? काय बी नाव पाडायची का? मागचं पोती पुराण तुम्हाला कमी पडलंय आता, भरलं धरलं घर उगाचच ही करत बसायचं, अक्कल नसल्यासारखं. मला तर लय राग यायला लागला या. एकानं सुद्धा शाण्यासारखं वागायचं नाही म्हणजे काय? हा म्हणजे ह्यात तिची एक मला माहिती आहे, तिची एक शाळा तुमच्यापेक्षा कमी झाली, तुमची चार अक्षर शाळा जादा झाली असेल की. आ चार अक्षर कळती ती, व्यवहारिक ज्ञान आहे, बाहेरचं ज्ञान आहे तुम्हाला. बायकांचं काय, बायकांना घरातलंच तेवढं ज्ञान आहे, तुम्हाला आहे ना बाहेरचं ज्ञान? आम्हाला संसाराची अक्कल नाही, तुम्हाला आहे ना? मग वागा ना तसं. आणि मी इसाळ कशावर करते तुम्ही म्हणताय? तिला तिच्या पसंतीनं बूट आणला मी इसाळ करेल मी? काय यावं तुमच्या बोलायला जिबीला हाड पाहिजे, जिबीला हाड. मी आजपर्यंत एकाही गोष्टीचा इसाळ केला नाही आणि तिनं पण नाही केला कधी. तिलाच आणलं आणि मला आणलं नाही. ती चेष्ट चेष्टाने कानातल्याच ही म्हणत होती, बुटाचं तुम्हीच कुसपाट घातलं तुला ताये बूट आणू आणू, आणि आणलं ती आणा म्हणल्यावर पुन्हा नाही आणत म्हणलं, आणि पुन्हा आणलं ते आणलं, तिला नेऊन आणलं, तिच्या मनाला वाईट वाटलं, तिनं बोलली कुठंतरी काहीतरी.
दुसऱ्यांदा आणलं त्यावेळेस तर तुम्ही न्यायचं. काय चुकलं तिचं? तुम्हाला बोललं, तुम्हाला राग आला, बोलले ती आपल्या नवऱ्याला. बोलायचं कुणाला तिनं? हा, माहेरात तुझा बाप तर कधी बूट घेतो का तिला म्हणताय तसला? अव तुम्हाला एक मेन गोष्ट सांगते. आता माझ्या लग्नाला झाली 10 वर्ष, तिच्या लग्नाला झाली 7 वर्ष. आम्हाला तुम्ही माहेरला किती दिवस लावलं? अहो पाहुणी म्हणून, मुलगी म्हणून माहेर पण बघाय तरी किती दिवस तुम्ही लावलं ती सांगा मला आधी. मग बाप घेतो का आणि आई घेते का पुन्हा विचारा. बापाची ना आईची माप काढायची तुमची काहीच गरज नाही. आम्ही काम इथं करतोय, राब राब इथं राबतोय. हा, आई बापाचंच काडी कसपट आणून संसारात घालतोय आणि अजून आम्हालाच म्हणताय आई बापानं बूट घेतलं का? म्हणजे तुमचं काम करतो की पाया तिथं काट मोडतो तर काम करताना म्हणून त्यांच्याकडून चपल्या बुट घेऊन येतो आम्ही. म्हणजे तुम्हाला गोड वाटतंय. कशाला तुमचा पैसा हलतोय कशाला तुमचा? मग लेकरा बाळ असते तुमच्या कापड तिकडूनच आणतो, सगळं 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 आणतो आम्ही तिकडून. भाकरी कालवण सुद्धा करून आणतो त्यांच्याच पिठाचं, तेला मिठाचं. आणि काम इथं करू काहीतरी शरडा करडाचं काय पैसा आलं म्हणजे तुम्हाला ठेवा, काहीतरी करा तुमचं तुम्ही. औ तुम्हाला घ्या बँडेड कापड घ्या तुम्हाला, आम्हाला नको आहे, आम्ही आणतो आमच्या माहेरातनं. अव तुम्हाला एवढं झेलत नाही पिलत नाही, लग्न केले ते तुम्ही. परपंच तुमचा वाढलाय, आमच्या आईबापाचा नाही. आज आम्ही नाव लावतोय तुमचं लावतोय, आईबापाचं नाही. लग्न झालं का आईबापाचं नाव पुसून आम्ही इकडे आलो. हा, जरा तरी बोलताना विचार करून बोलायचा. आज सरळ सरळ तुम्ही तिच्या आईबापाचं नाव घेतलं काय आणि माझ्या आईबापाचं घेतलं काय, काय वेगळं आहे का? आमच्या दोघीचे पण आईबाप धरताना आम्हाला दोघीला पण मुली समान धरते ती. मग तिचा आईबाप म्हणजे मी माझा आईबापच झालं. कशाला तुम्ही माप काढायची? कशाला तुम्ही माप काढायची? जरा जरा सुद्धा तुम्ही विचार करून बोलत नाही. अजून म्हणता मी असं बोलतून, मी तसं बोलतून. तुम्ही असं तसं बोलता ना तीच लय वेगळं आहे. तुम्ही विचार करून व्यवस्थित बोलत नाही. एका बाजूने विचार करताय तुम्ही तुमच्या बाजूनं, आमच्या जागेवर बसून तुम्ही विचार करा दोन्ही पण बाजूनं, म्हणजे तुम्हाला कळल.
आणि ह्यांना सारखंच लागतंय नटाईन थटाईन. काय लागतंय आम्हाला? काय घेतलं तुम्ही आजपर्यंत? काय घेतलं? काय लागतंय ते घेतलंच पाहिजे तुम्ही. एवढं काय असं खास घेतलं का? लोकांच्या बायासारख्या ह्या आमच्या बायका मॉडर्न आहेत आणि त्यांना रोज भुवयाची आबरू कराय पार्लर जावं लागतंय जर महिन्याला, मेकअप कराय पार्लर जायला लागतंय जर महिन्याला. हाय का असा तुम्हाला काय खर्च? आ मग आता चपल्या तुटते त्या कामात, चालाय जनावरा माग, रानातलं करावं लागतंय, मग त्यावेळेस पण घ्यायच्या नाही त्या. कपडे लागते ती कपडे बी घ्यायची नाही ती, खायला घरात लागतंय ते बी बाजार आणायचा नाही. तुम्ही कसं बोलताय तुमचं तुम्हाला तर कळतंय का? आणि इसाळ करण्यापेक्षा ज्याला नाही त्याला आणायचं, पुन्हा त्याचं तुटलं त्याला दुसऱ्याला आणायचं, त्यात काय इसाळ होणार आहे? की होय बाबा एकाला उघडं ठेवते ती आणि एकाला झाकून ठेवते ती, असं आहे का काय? तीनदा तुम्ही बोलताय तसलं नाही तसलं. मेन म्हणजे तुम्ही आई बापाचा विषयच नाही काढाय पाहिजे होता. मांजर गुरकल्यासारखी बोक्यासारखी गुरकती म्हणता तिला. समोरून आता दीर तर आपल्याला असा करतोय, नवरा सुद्धा तसा, नवऱ्यानं सुद्धा आपली बाजू नाही घेतली. प्रत्येक बायकोला वाईट वाटतं. कोण आहे ह्या घरात आता सध्या, कोण आहे आपली बाजू मांडणार? वाटतं काय चुकत नाही. गुरकावली माझी आमची बायकांची बोलणीच अशी आहे ती. आम्हाला काय जर म्हणते ती वरडून बोलती आरडून बोलती, आमची बोलणीच अशी आहे ती. माणूस समोरचा ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. त्याला सांगताना जरा आवाज चढला तर त्याला गुरकून बोलायचं म्हणायचं काय? आपलं ऐकूनच घेना माणूस, स्वतःचाच पाडा चालू आहे तर काय म्हणायचं? तिला पण भाऊजीने जरा जरा वळत नेलं की जा निघून म्हणून. तेव्हा म्हणला नाही तिला कशाला हाकलून देतोस. तुम्ही पण म्हणताय डायरेक्ट निघून जायचं इथनं. आम्ही बायकां निघून जाण्यासाठी लग्न करून आलेलो नसतो. चुकी फार मोठी केली मी काही काळात. लेकरं बाळ तुमची, परपंचात तुमचा, आणि त्यांची समधी जबाबदारी आम्हीच का घ्यायची? आ परपंचाची जबाबदारी आम्हीच का घ्यायची? तुमचा परपंच नाही, तुमची लेकरं बाळ नाही ती, तुमचं घर नाही का तुमच्या बायका नाही त्या?
हा, काम करायला म्हणजे आपली बायको, पाण्याचा तांब्या भरून द्यायला आपली लेकर, आ हाक मारल्यावर पळत यायला आपली पुरगी, तवा सुचते ती. आणि अशी असं कोण सुचत नाही, फक्त स्वतः स्वतः आणि स्वतःच रक्त, बरोबर का नाही? भाऊ भाऊ, तुम्हाला भाऊ भाऊ असणी काय झाले आजकाल मला माहित नाही. राहावा ना गुन्ह्या गोविंद राहावा, भारी आहे, एकदम भारी आहे, पण चुकतंय त्याला चूक म्हणा ना. का उगाच नाही तिथं उगाच कुणीकडे बी ताणायचं, ह्या नाका त्याला दोरी नाही रशी नाही, उगाच वडत बसायचं मोर. रशी तर पाहिजे की सरळ रेषेत जायला. ज्यावेळेस रशी नसेल ना वाकडं तिकडं जाणार आहे ती, आणि ती कळणार बी आहे. माणसं बुद्ध असल्यासारखं कसं बी सांगताय, कुठं बी सांगताय, आणि फेकून द्याय तिला तर काय याड लागलंय बी. हा, आली माघारी घेऊन ती बूट, तिला घालायचं नव्हतं बूट. तुम्हाला मेन म्हणजे तुम्हाला हजार वेळा सांगितलं, तिनं सांगितलं, मी पण सांगितलं, घेऊन जाऊन बूट आणा. अहो मस्त तुम्ही म्हणताय हजाराचं आणलं आणि कितीचं आणलं. तिच्या मनानं तिनं 200चं बूट घेतलं असतं तर तिला आनंद झाला असता, कारण ते आपल्या मनानं घेतलेत ना. प्रत्येकाची चॉईस वेगळी असती.